नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपण पुढच्या भागाला सुरुवात करणार आहोत. तिकडून बोलतो, काही नाही जावई बापू, असं होतं होतं तुम्हाला असं भरपूर कॉल येत असतील ना, म्हणून त्यात तुमची चूक नाही आहे, आमचंच चुकलं. आधी आम्ही ओळख करून घ्यायला पाहिजे होती. शिवांश बोलता, काही नाही जाऊ द्या. प्रवीण पुढे बोलणारच होते का तुमची तब्येत कशी आहे म्हणून ते विचारपूस करणार होते, पण त्यांचं काहीच ऐकून न घेता तेवढ्यात त्याने अन्याला इशारा करून फोन तिच्याजवळ देऊन टाकला होता आणि तिथून फाईल ठेवायला वॉर्डरोबकडे निघून गेला होता. अन्या फोन पकडते आणि हॅलो बाबा असं बोलते का तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळायला लागतात. तिकडून प्रवीण बोलतोय, हॅलो बेटा अन्या, कशी आहेस तू? अन्या रडतच, हो बाबा मी ठीक आहे, तुमची तब्येत कशी आहे? अन्या इकडं तिकडे पाहते आणि बाल्कनीत बोलायला निघून जाते, कारण तिला वाटत होतं का नको कोणाला डिस्टर्ब व्हायला म्हणून. बाल्कनीत जाऊन ती आईला पण विचारते, बाबाला पण विचारते, श्वेताला पण विचारते, सगळे पण तिकडून बोलतात. तिकडून ती आवाज ओपन करून आज खूप दिवसांनी अन्या सगळ्यांशी बोलत होती आणि सोबतच रडत पण होती, कारण तिला खूप आठवण येत होती त्यांची सगळ्यांची. शिवांश जरी दाखवत होता का तो काम करतोय, पण त्याचं पूर्ण लक्ष अन्याकडे असते. ती रडत होती हे त्याला दिसत होतं. तो मनातच बोलतो, अरे हिला राग तर नसेल ना आलं का मी तिच्या बाबांना कोण आहे म्हणून विचारला. पण अजून दुसऱ्या सेकंदात तो विचार झटकून टाकतो आणि बोलतो, ती आहे कोण जी माझ्यावर रागवेल आणि मी का एवढं तिच्यासाठी वाईट वाटून घेऊ. विचार झटकून तो त्याच्या कामात बिझी होऊन जातो. अर्ध्या तासाने अन्या फोनवर बोलून मोबाईल त्याला द्यायला येते. तो पूर्णपणे कामात बिझी होता. तिला भीती होती का एवढा वेळ बोलल्यावर तो ओरडेल म्हणून. ती घाबरत घाबरत जाते आणि बोलते, thanks, हा घ्या तुमचा मोबाईल. शिवांश जेव्हा तिला वर मान करून पाहतो तर त्याला तिच्या चेहऱ्यावर वेगळे समाधान दिसत होते. खूप दिवसांनी आईबाबांसोबत बोलल्यामुळे अन्या खूप खुश होती. शिवांश तिच्याकडे पाहतच राहिला. तिने परत आवाज दिला, हा घ्या तुमचा मोबाईल. तेव्हा तो भानावर आला आणि पटकन मोबाईल घेऊन साईडला ठेवला आणि कामात बिझी झाला. अन्याने मोबाईल दिला आणि खाली जेवणाची तयारी करायला निघून गेली.
का माहीत का पण आज शिवांशला तिला पाहतच राहावे असं वाटत होतं. तिचा तो तेजदार निरागस चेहरा त्याच्या समोरून जातच नव्हता. अन्या इकडं खाली येत असताना विचार करत हो करते बाबा बाबांकडे ह्यांचा नंबर कसा गेला असेल? पण तेवढ्यात तिच्या लक्षात येते का आई आज बोलली होती का तुला बाबांचा कॉल येईल म्हणून. आईनेच दिला असेल ती मनातच म्हणते विचार करत करते. आज दुपारी जेव्हा गिरिजाला फोन येतो तिच्या आईचा तेव्हा ती तिने शिवांशचा नंबर त्यांना दिलेला होता हे सांगून का मी संध्याकाळी घरी नसणार, कारण तिला पण वाटत होतं का आता शिवांशने तिच्या आईबाबांशी पण बोलावे म्हणून. अन्या किचनमध्ये जाते तर आधीच तिथे गिरिजा उभी होती राहून नोकरांना काही इन्स्ट्रक्शन देत होती. अन्या जेव्हा आतमध्ये गेली तर गिरिजाने तिच्याकडे पाहिले. ती आज खूप खुश दिसत होती. गिरिजाने तिला विचारलं, काय रे बाळा, काय झाले, एवढी खुश का? अन्या तिला जाऊन मिठी मारत बोलते, आई त्याचं कारण हे का आत्ताच बाबांचा कॉल येऊन गेला. गिरिजा बोलते, आज खूप दिवसांनी बोलली ना? अन्या बोलते, हो आई, खूप दिवसांनी. आई, श्वेताला बाबा बोलले त्यामुळे त्यामुळे खुश आहे. अन्या बोलते, आई अगं ती श्वेता म्हणत होती का तिला पण मुंबईला यायचं आहे. गिरिजा बोलते, अगं मग विचारतेस काय, बोलाव ना. अन्या बोलते, आई ती आत्ता नाही काय, तिला सुट्ट्या असल्या का मग तिला मुंबई बघायची आहे ना म्हणून. गिरिजा हसत बोलत हसत बोलते, बाळा तिला वाटेल तेव्हा येऊ दे, वाटेल तेव्हा जाऊ दे, असं परत विचारत विचारायचं नाही बाळा, हे घर पण तुझंच आहे ना मग. अन्या बोलते, नाही आई, विचारत नव्हती, फक्त बोलून दाखवत होती. आत्ता सगळेच डायनिंग हॉलमध्ये जेवणासाठी आले होते. शरयू, रिया, गिरिजा, अन्या, शिवांश, आई, अद्वैत आणि गुणवंतराव पण होते. अन्या सगळ्यांना सर्व करून ती पण शिवांशच्या समोरच जेवायला बसते. गुणवंतराव विचारतात, अन्या बेटा, कॉलेज कसं चाललंय, तू व्यवस्थित सेट झालीस ना कॉलेजमध्ये? अन्या पण होकारार्थी मान डोलावते. शक्यतो अन्या शिवांश असल्यावर जास्त बोलत नव्हती. ती खूप घाबरत होती त्याला पाहून. गुणवंतराव रियाला विचारतात आणि तुझं रिया कसं चाललंय? रिया हसतच बोलते, काका दादाच्या तावडीतून सुटले ना, हेच माझ्यासाठी भरपूर झाले. आत्ता वहिनीला आहेच त्याचा त्रास. हे ऐकल्यावर सगळे पण प्रश्नार्थक नजरेने पाहू लागतात. शरयू तिला बोलते, अगं रिया, तुला नक्की बोलायचं काय आहे ते स्पष्टच बोल. रिया सगळ्यांकडे पाहत बोलते, तुम्हाला माहीत माहीत होतं ना आधी दादाचं दादाच माझ्या मॅथ्सचे लेक्चर घेत होता. आता तो वहिनीच्या वहिनीच्या क्लास त्याच्याचकडे आहे यावर्षी. अद्वैत बोलतोय, अगं मग तुझी तर सुटका झाली ना? रिया तोंड वाकडं करत बोलते, हो रे, मी तर सुटली, पण वहिनी अडकली ना बिचारी. आपली भोळी भाबडी वहिनी कसं करेल माहीत नाही. शिवांशने जेव्हा हे ऐकलं तिच्या तोंडून तर तो रागातच रियाकडे पाहतो, पण काही न बोलता गप्प जेवण करत असतो. गुणवंतराव बोलतात, अन्या बेटा घाबरू नकोस, जास्त काही दबाव टाकला ना शिवांशने तर मला येऊन सांग, ओके? मग मी घरी आला मग तो घरी आला का मी त्याची चांगलीच हजरपट्टी घेईल. अन्या आणि बाकी सगळे हे ऐकून शिवांशकडे पाहत हसायला लागतात. शिवांश सगळ्यांना एक रागीट लूक देतो आणि जेवण फिनिश करून उठून रूममध्ये निघून जातो. शरयू त्याला असं जाताना पाहून अन्याला बोलते, अगं अन्या, भाऊजी आधीपासूनच खूप हुशार आहेत ना, तुला ते ओरडणार नाही कारण तू त्यांची बायको आहेस. आणि हो, तुला चांगलं समजावून पण सांगतील. ते तसे खूप हळवे आहेत. पण रिया रियाचं बोलणं नको ऐकू, कारण रिया सतत क्लास टेस्टमध्ये फेल होत असायची ना, म्हणून शिवांश भाऊजींनी तिला खूप स्ट्रिक्ट वातावरण केले होते. या मॅडम काय दिवसभर फ्रेंडसोबत हुंदडत बसायच्या आणि अभ्यासाच्या नावाने बोंब होती. रिया शरयूकडे पाहत बोलते, काय यार वहिनी, तू पण माझे सगळेच वीक पॉईंट वहिनीला सांगत बसलीयस. मी किती चांगली इमेज तिच्या समोर बनवली होती. अन्या तर हे ऐकून चकित झाली होती का जे जे काही रिया स्वतःबद्दल बोलली होती पूर्ण त्याच्या उलट सगळं होतं. गिरिजा मध्ये पडत बोलते, अगं आता बस बस झाले, आता उद्यासाठी पण ठेवा. सगळे पण हसतच जेवण करतात आणि थोडा वेळ टी व्ही पाहून ज्याच्या त्याच्या रूममध्ये निघून जातात.
अन्या पण रूममध्ये येते तर शिवांश तिथे नसतो, तो स्टडी रूममध्ये असतो. हे पाहून अन्या थोडं होमवर्क जे असतं ते कंप्लीट करून सोफ्यावर झोपून जाते. रात्री बारा वाजता जेव्हा शिवांश रूममध्ये येतो तर अन्या ऑलरेडी झोपली होती. शिवांश वॉशरूममध्ये जाऊन फ्रेश होऊन आल्यावर बेडवर झोपायला जाणार तेवढ्यात त्याची नजर अन्यावर जाते. ती दुसऱ्या कुशीवर फिरणार होती आणि तो सिंगल सोफा होता आणि फिरणार ती फिरणार आणि पडणारच होती का तेवढ्यात शिवांश तिला पकडतो. अन्या भर झोपेत होती म्हणून तिला अजिबात काहीच समजत नव्हतं. जेव्हा शिवांशने तिला पकडले होते तर तिचा चेहरा त्याच्या छातीजवळ आला होता. त्याच्या हातावर तिचा त्याच्या एका हातावर तिचं डोकं ठेवलेलं होतं. शिवांश तिला जेव्हा जवळून पाहतो तर तिलाच पाहत राहतो. अन्या झोपेत पण खूप सुंदर दिसत होती. तिने ते नाजूक तिचे ते नाजूक होठ मासोळीसारखे, तिचे ते झाकलेले डोळे, तिचे आयब्रो एकदम डार्क आणि गोरा रंग तिला खूप सूट करत होता. शिवांशचं मन होत होतं का एक वेळा तिच्या ओठांवरून हात फिरवावा, पण तो लगेच हा विचार झटकून टाकतो. त्याचे हार्टबीट वाढून गेले होते. त्याला समजत नव्हतं का असं का होतंय म्हणून. तो स्वतःला कंट्रोल करत तिला व्यवस्थित झोपवतो आणि उठणार तेवढ्यात तिच्या पायावर त्याचं लक्ष जातं. पूर्ण ब्लँकेट खाली झाला होता आणि तिची साडी गुडघ्याच्या वरती आली होती. तिचे ते गोरे पाय त्याला आता मदहोश करत होते. त्याचा स्वतःवरचा ताबा सुटत चालला होता. तो तिच्या पायांना हात लावणार तेवढ्यात त्याच्यासमोर साक्षीचा चेहरा येतो आणि त्याच्या चेहऱ्या त्याचा चेहरा रागाने लाल होऊन जातो. तो लगेच मागे वळून अन्याला अन्याच्या अंगावर ब्लँकेट टाकतो आणि बेडवर जाऊन पडतो. तो मनातच बोलतोय, काय ही मुलगी हे सगळं मुद्दाम करते ना? त्याला आताच भयंकर अन्याचा राग येत होता. तो मनातच विचार करत होता का आता बघ, आतापर्यंत जे झाले ते झाले, बस झाले तुझी नाटकं. आता उद्यापासून तुला हे सगळे माझे ऑर्डर्स फॉलो करायला लागतील. आता हे सगळं माझ्यासमोर नाही चालणार तुझी ही नाटकं. तुझी ही सगळी नाटकं दोन दिवसातच विसरून जाशील.
नाही बंद केले ना तर माझं नाव शिवांश नाही सांगणार. परत असं काहीच करायची हिंमत नाही होणार. फक्त उद्याची सकाळ होऊ दे. बोलत तो पण झोपून जातो. सकाळी अनन्या आवरून खाली ब्रेकफास्टसाठी ब्रेकफास्ट बनवायला मदत करायला जाते. गिरिजा पण आलेली होती. सगळे काही आवरून झाले होते. आणि तसेच आठ वाजता सगळे खाली येतात ब्रेकफास्टसाठी. आज शिवांश ठरवूनच आला होता का ते सगळेच डायनिंग टेबलावर बसले होते. अनन्या पण सगळ्यांना सर्व करून सर्व करून साईडच्या चेअरवर जाऊन बसली अगदी त्याच्या समोरच. पण शिवांशच्या चेहऱ्यावर मात्र तोच ॲटिट्यूड, राग असतो. सगळे मिक्स भाव होते. तरी पण रिया त्याला विश करत बोलते, गुड मॉर्निंग भाई. शिवांश तिला इग्नोर करत डायरेक्ट कॉलेजच्या सिलेबसबद्दल विचारतो. हे ऐकताच रियाला ठसकाच लागतो. कारण तिने कॉलेज सुरू होऊन आठ दिवस झाले होते पण मोजून दोन तीन लेक्चर अटेंड केले होते आणि काय कुठे कसं चाललंय हे तिला काहीच माहीत नव्हतं. कॉलेजमध्ये जाऊन फक्त ती कॅन्टीनला बसत होती. ती खोकतच मनात बोलते, रिया घे तुझी बुद्धी गेली होती ना माती खायला. एवढ्या प्रेमाने विश करायची काही गरज होती का? आता बोल काय माहिती आहे तुला? असंच विचार करत होती की परत त्याचा आवाज आला. तो खात खातच तिच्याकडे न पाहताच बोलतोय, मी काहीतरी विचारलंय तुला. I think ते ऐकलं असेल ना? रिया लगेच बोलते, हो हो भाई ऐकले ना. ते ते तिची गडबड चालूच होती का तेवढ्यात शिवांशचा फोन वाजतोय. तो स्पून खाली ठेवतच फोनच्या स्क्रीनकडे पाहतो तर इम्पॉर्टंट कॉल होता म्हणून लगेच रिसीव्ह करतो आणि हां, हम्म, हो असं इशाऱ्यातच बोलून फोन ठेवतोय. आणि लगेच उठत बोलतोय, मॉम मला एक अर्जंट कामासाठी आउट ऑफ कंट्री जायला लागते.
सो प्लीज तुम्ही चालू द्या, मला लगेच निघायला लागणार आहे. म्हणून तो बेडरूमकडे जातो. बेडरूमच्या दिशेने जातच होता की हे ऐकताच गिरि गिरिजाच्या गिरिजाचा मागून आवाज मा गिरिजा मागून आवाज देत बोलते, पण बेटा आधी हे फिनिश तर कर ना. ते बोलायच्या आतच तो निघून गेला होता. हे पाहून रियाने एक सुटकेचा निश्वास सोडला आणि मनातच बोलली, रिया ह्यावेळी सुटली पण पुढे जरा विचार करूनच बोलत जा, नाहीतर आज तुझी काही खैरच नव्हती. इकडे अन्याला काय करावे ते समजत नव्हतं. तेवढ्यात गिरिजा बोलली, अन्या बेटा तू जा आणि शिवांशला बघ काय पाहिजे ते नको ते बघून घे. हे ऐकून अन्या लगेच उठून वर रूम वरती रूममध्ये जाते. ती रूममध्ये पाहते पोचेपर्यंत त्याची पॅकिंग झाली होती. ती आतमध्ये गेली तोपर्यंत तो बॅग घेऊन बाहेर आला होता. ती काही विचारणार पण त्याने तिला सरळ इग्नोर करून सरळ खाली आला होता. तो चालत होता तर ती त्याच्या पाठीमागे जशी पळत होती, कारण त्याचा एक पाऊल तर तिचे दोन तीन पावलं. तो एवढा पटापट चालत होता की त्याचा एक पाऊलमध्ये तिचे दोन तीन पावलं होत होते. कारण खाली आला तसेच सगळे लिव्हिंग हॉलमध्ये बसलेले होते. त्याला एवढे लवकर आलेले पाहून गुणवंतराव बोलतात, शिवांश खूप महत्त्वाचे आहे का? शिवांश फक्त होकारार्थी मान डोलावतं. बाकी यापुढे त्याला कोणालाही काही विचारायची हिंमत होत नाही. तो गिरिजाला हग करत बोलतोय, येतोय मॉम. गिरिजा फक्त एवढे बोलते का किती दिवसासाठी चाललास? शिवांश बोलतोय, मॉम वन वीक किंवा त्याहूनही जास्त लागू शकतो. बाकीच्यांना सवय होती म्हणून त्यांना काही वाटले न नाही, पण अन्याने जेव्हा ऐकले तर ती शॉकच झाली. एवढे दिवस ती मनातच बोलली. त्याला जरी ती आवडत नव्हती नव्हती ती त्या ती बायको आहे हे मनात नव्हतं मानत मानत नव्हता, पण तो तिच्यासाठी तिचं सगळं काही होतं. तो तिचं पूर्ण जगच होता. म्हणून एवढ्या दिवसासाठी चाललाय म्हणून तिला शॉक बसल्यासारखाच झाला होता. मॉमला हग करून सरळ तो निघून गेला, पण एक वेळासुद्धा त्याने अन्याकडे मागे वळून पाहिले नव्हते. हा भाग तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.